नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास संस्थेकडून सुरू. हल्ल्यात पहिल्यांदाच शीघ्र ज्वालाग्राही स्फोटकांचा वापर झाल्याचा अंदाज. उरी दहशतवादी हल्ल्याबाबत कठोर पावलं उचलण्याची संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाकडे भारताची मागणी. पाकिस्तानची दुटप्पी भूमिकेचा घेतला समाचार. उरी हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल, प्रत्युत्तर देण्याची वेळ आणि ठिकाण भारतीय लष्कर ठरवेल, लष्कराचा इशारा. हुतात्मा संदीप ठोक आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नाशिक तसंच साताऱ्यात साश्रू नयनांनी निरोप. आणि कुस्तीपटू नरसिंग यादव याच्या उत्तेजक द्रव्य चाचणी प्रकरणाची चौकशी सीबीआय करणार. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळाची पाहणी काल राष्ट्रीय तपास संस्थेच्या पथकानं केली. पुरावे गोळा करण्याचं काम सुरू असून या हल्ल्यादरम्यान 4 दहशतवाद्यांनी जवानांच्या तंबूमध्ये आग कुठल्या रसायनानं लावली याबाबत कसून तपास सुरू आहे. यात शीघ्र ज्वालाग्राही स्फोटकांचा वापर झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अशा प्रकारचं स्फोटक द्रव्य दहशतवाद्यांनी प्रथमच वापरल्याचंही समोर येते. ठार झालेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग आज नवी दिल्लीत पुन्हा एकदा बैठक बोलावली आहे. या बैठकीला रॉसह गुप्तचर संस्थांचे अधिकारी उपस्थित आहेत. केंद्रीय गृहसचिव राजीव महर्षी आज श्रीनगरला भेट देणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्ली इथे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याशी उरी दहशतवादी हल्ल्यासंदर्भात चर्चा केली. त्यापूर्वी काल पंतप्रधानांनी उच्चस्तरीय बैठक घेतली. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, वित्तमंत्री अरुण जेटली, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग आणि इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. संयुक्त राष्ट्रांमध्ये मानवाधिकार आयोगाकडे भारतानं उरी दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला आहे. या हल्ल्यात 18 जवानांना वीरमरण आल्यावर भारतानं दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय समुदायाकडे केली आहे. पाकिस्तानच्या भूमीवरून दहशतवादाला मिळणारं प्रोत्साहन आणि दहशतवादी गटांची जोपासना बंद करावी अशी मागणी भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेच्या 33व्या सत्रामध्ये केली आहे. गेल्या काही वर्षांपासून भारताला सातत्यानं आपल्या शेजारी देशाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवायांची झळ सोसावी लागत आहे, असं भारतानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दहशतवादाबाबतची पाकिस्ताननं आपली दुटप्पी भूमिका सोडून द्यावी असंही भारतानं सांगितलं आहे.
उरी इथल्या लष्कराच्या तळावर केलेल्या हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल असं भारतीय लष्करानं म्हटलं आहे. हा हल्ला करणारे आणि इतर प्रकारचे भ्याड हल्ले करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी योग्य वेळी चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, ती वेळ आणि ठिकाण आम्ही निवडू असा इशारा भारतीय लष्करानं दिला आहे. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत DGMO lieutenant general Ranbir Singh यांनी अशा हल्ल्यांबाबत भारतीय लष्कराची भावी काळातली भूमिका स्पष्ट केली. असे हल्ले आणि हिंसाचारांना तोंड देण्याची पुरेशी क्षमता देशामध्ये आहे असं ते म्हणाले. उरी इथल्या तळावरची मोहीम काल संध्याकाळी पूर्ण झाली आणि संपूर्ण परिसर आता पूर्ववत करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली. या मोहिमेनंतर या ठिकाणाहून 4 AK-47 रायफली, 4 grenade launcher, 39 grenade, 5 hand grenade, 2 radio set आणि 2 GPS प्रणाली ताब्यात घेण्यात आल्या असं त्यांनी सांगितलं. उरी इथे दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांना संपूर्ण देशभरातून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. श्रीनगर इथे या जवानांना जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्यासह लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली. देशाच्या विविध राज्यातल्या जवानांचा हुतात्म्यांमध्ये समावेश आहे. विविध राज्यांमध्ये या जवानांना त्यांच्या कुटुंबियांकडून आणि नागरिकांकडून श्रद्धांजली वाहिली जाते. या वीर सुपुत्रांनी केलेल्या बलिदानाचा अभिमान संपूर्ण देशाला आहे. मात्र त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या आघातांचं दुःखही सर्वांना मोठं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. हे बलिदान व्यर्थ जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. देशासाठी समर्पित भावनेनं लढणाऱ्या आणि वेळप्रसंगी प्राणांची आहुती देणाऱ्या थोर देशभक्तांची आणि सैनिकांची उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे आणि यापुढेही ती चालू राहील असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या संदीप ठोक आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. साताऱ्यातल्या जाशी इथं चंद्रकांत गलांडे यांच्यावर काही वेळापूर्वीच अंत्यसंस्कार झाले, तर संदीप ठोक यांच्या पार्थिव देहावर काल रात्री नाशिकमधल्या खडांगळी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावकऱ्यांनी कुटुंबियांसह देशाच्या या सुपुत्राला साश्रू नयनांनी निरोप दिला. उरी हल्ल्यात महाराष्ट्रातले 4 जवान शहीद झाले. विकास उईके आणि विकास कुळमेथे या शहीद जवानांवर आज त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. अमरावती इथल्या विकास उईके यांच्या कुटुंबियांची काल जिल्हाधिकारी किरण गित्ते आणि पोलीस अधीक्षक लखमी गौतम यांनी भेट घेतली आणि सांत्वन केलं.
काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिवसेनेनं काल नागपुरात निषेध नोंदवला. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नवाज शरीफ यांचा पुतळा जाळला आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. पाकिस्तानचं हे भ्याड कृत्य असून भारतानं प्रतिहल्ला करून त्याचं पाकिस्तानला रोखठोक उत्तर द्यावं अशी मागणी यावेळी शिवसेनेनं केली.
पाकिस्तान ने जो ये काम किया है, ये कायराना काम किया है, कभी भी सामने आके बात करता नहीं है. और हमारे जवान आज 17 से 18 जवान हमारे शहीद हुए. हमारे हिंदुस्तान के आए दिन जवानों के ऊपर हमले करते रहते, कायराना काम करते रहते. हमारा आक्रोश पाकिस्तान के खिलाफ बहुत आक्रोश है.
बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी झगडणाऱ्या बलुची नेत्यांवर पाकिस्तानी संरक्षण दलांकडून होणाऱ्या अत्याचारांविरोधात हे नेते सातत्याने आवाज उठवत आहेत. या नेत्यांपैकी प्रमुख नेते ब्रह्मदाग बुगती भारताकडे राजाश्रय मागणार आहेत. सध्या बुगती स्वित्झर्लंडमध्ये जिनिव्हा येथे विजनवासात असून ते तिथल्या भारतीय दूतावासाकडे याबाबत अर्ज करणार आहेत. तसंच पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांविरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडे तक्रार करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. प्रियदर्शिनी अकादमीतर्फे दिल्या जाणाऱ्या 32व्या द्वैवार्षिक पुरस्कारांचं काल मुंबईत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सुरेश प्रभू यांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आलं. गुंज संस्थेचे अंशु गुप्ता, इस्रोचे doctor A. S. Kiran Kumar, Juhi Chawla, Katrina Kaif, doctor Vaiki Ramakrishnan यांच्यासह एकूण 7 जणांना त्यांच्या विविध क्षेत्रातल्या योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलं. गडकरी आणि प्रभू यांनी प्रियदर्शिनी अकादमीच्या कामाचं कौतुक यावेळी केलं. राज्यातील खासगी वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय महाविद्यालयांनी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना 85% जागांवर प्रवेश द्यावा, तसंच यासाठी राज्याचं अधिवास प्रमाणपत्र बंधनकारक असावं असा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं काल दिला. खासगी वैद्यकीय महाविद्यालयांनी राज्यातील विद्यार्थ्यांसाठी 85% जागा ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता, तो आता न्यायालयानंही कायम ठेवला आहे. या निर्णयानुसार खासगी वैद्यकीय महाविद्यालयांना आता फक्त 15% जागांवर संस्थागत पातळीवरून राज्याबाहेरच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार आहे. कर्नाटकनं तामिळनाडूला 21 सप्टेंबरपासून पुढील 10 दिवस दररोज 30,000 क्युसेस पाणी सोडावं असे निर्देश कावेरी देखरेख समितीनं दिले आहेत. या समितीची नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मात्र या बैठकीला उपस्थित असलेल्या दोन्ही राज्यांच्या प्रतिनिधींनी या निर्णयाबाबत नापसंती व्यक्त केली. हा निर्णय कर्नाटकसाठी आणखीन एक धक्का असल्याची प्रतिक्रिया कर्नाटकच्या प्रतिनिधींनी व्यक्त करत या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं सांगितलं. केंद्र सरकारच्या स्वच्छता योजनेची अंमलबजावणी राज्य सरकारतर्फे महाराष्ट्रातील गावागावात कुटुंब संवाद सारख्या अभियानांच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. या संवाद अभियानाद्वारे कुटुंबांना वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी प्रवृत्त करण्यात येत आहे.
स्वच्छ भारत अभियान यशस्वी होण्यासाठी संवाद हा महत्त्वाचा असून गृहभेटी, गटचर्चा, कोपरा सभा, प्रात्यक्षिक, बैठका यांच्या माध्यमातून ही संवाद प्रक्रिया यशस्वी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वैयक्तिक शौचालय बांधण्यासाठी ग्रामस्थांनी आपली मानसिकता बदलणं गरजेचं असून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना याचा कशाप्रकारे फायदा होईल हे पटवून देण्यासाठी सर्व सरकारी यंत्रणा काम करत आहे.
आमच्या पंचायत समिती गटविकास अधिकारी व विस्तार अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुड मॉर्निंग पथक या गावामध्ये 3 दिवस आम्ही सतत सकाळी 5:30ला यायचो. त्यानंतर जे शौचालयाला उघड्यावर बसायचे त्यांचे येता जाताना आम्ही त्यांना थांबवून गुलाबाचे पुष्प देऊन त्यांचे फोटो काढले. त्याच्यामुळे त्या लोकांच्या मनात भीती निर्माण झाली की हे फोटो कुठेतरी पेपरला येतील किंवा कुठेतरी पोलीस स्टेशनला जातील. त्यामुळे ती लोक स्वतःहून आली आमच्याकडे की आम्हाला मॅडम तुम्ही हे 12,000चं काय स्कीम आहे ते आम्हाला समजावून सांगा.
राज्य शासनाकडून 12,000 रुपये अनुदान घेऊन या योजनेअंतर्गत पनवेल तालुक्यातील खानाव महाळुंगी ग्रुप ग्रामपंचायत आणि आदिवासी वाडीतील सर्व घरांमध्ये शौचालय बांधून सर्व गाव पूर्ण हागणदारी मुक्त करण्यात आलं. त्यामुळे मागील बऱ्याच वर्षांपासून पावसाळ्यात वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त असणाऱ्या गावातील नागरिकांना यावर्षी पावसाळ्यात घरातील शौचालयामुळे कोणत्याही रोगांना बळी पडावं लागलं नसून गावात कोणत्याही रोगाची लागण झालेली नाही.
राज्याचा वस्तू आणि सेवा कर कायदा तयार करताना सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून राज्यहिताचीच भूमिका स्वीकारली जाईल असं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल मुंबईत स्पष्ट केलं. जीएसटीच्या अंमलबजावणीमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम या विषयावर मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं चर्चेचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये मुनगंटीवार बोलत होते. या चर्चेत उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अभय पेठे, अजित रानडे आदी सहभागी झाले होते. जीएसटीमुळे महागाई वाढेल अशी शंका व्यक्त केली जाते, ती तथ्यहीन असल्याचं त्यांनी सांगितलं. या कर प्रणाली संदर्भात राज्यातील जनतेनं आपल्या सूचना विक्रीकर विभागाच्या संकेतस्थळावर जरूर नोंदवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. जीएसटी कर प्रणालीत कराचा दर 18% असावा अशी भूमिका पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडली. तसंच कर प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्माण केलं जावं अशी मागणीही त्यांनी केली.
जलयुक्त शिवार योजनेचं योग्यरित्या नियमन व्हावं यासाठी लवकरच जलसंधारण आयुक्तालय स्थापन करण्यात येणार आहे. जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी काल ही माहिती दिली. पुण्यातल्या विधानभवनात काल पुणे विभागाची जलयुक्त शिवार अभियान आढावा बैठक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. या संदर्भातला प्रस्ताव येत्या मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात जलयुक्त शिवार योजनेची यशस्वी अंमलबजावणी सुरू असून यात पुणे विभागाचं काम राज्यात पहिल्या क्रमांकाचं आहे, असं शिंदे म्हणाले. जलयुक्त शिवाराच्या कामांना निधीची कमतरता पडू नये यासाठी येत्या 2 दिवसात 875 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाईल, असं राम शिंदे यांनी या बैठकीत सांगितलं. या बैठकीला पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे आणि उस्मानाबादचे खासदार रवींद्र गायकवाड उपस्थित होते. राज्यातल्या कुपोषणाच्या समस्येची सरकारनं वेळीच गंभीर दखल घेतली नाही, त्यामुळे मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला आहे. काल पुण्यात श्रमिक पत्रकार संघानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं न्यायालयात योग्यरीतीनं बाजू मांडली नाही, असंही त्यांनी सांगितलं. मराठा आरक्षण हा विषय पक्षानं उचलला असला तरी सध्या निघत असलेल्या मोर्चांशी पक्षाचा काहीही संबंध नाही, असंही तटकरे यांनी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी पुणे शहर आणि ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. समविचारी पक्षांबरोबर आघाडी करण्यासाठी कार्यकर्त्यांना मोकळीक दिली असल्याचं तटकरे यांनी यावेळी सांगितलं. उत्तर प्रदेशात निर्माण झालेल्या राजकीय पेच प्रसंगाबाबत चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आज बैठक आयोजित केली आहे. समाजवादी पक्षाचे नवीन प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव यांनी अखिलेश यादव यांचे निष्ठावंत असलेले 3 आमदार आणि 4 युवा नेत्यांना पक्षातून काढून टाकलं. समाजवादी पक्षाचे प्रमुख मुलायमसिंह यादव यांच्या विरोधात या नेत्यांनी वक्तव्य केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या कारवाईनंतर समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह तीव्र झाला आहे. निसर्गाचा अद्भुत आविष्कार अनुभवायचा असेल तर कास पठाराला भेट द्यायलाच हवी. सातारा शहराच्या पश्चिमेला असलेल्या या पठारावर सध्या विविध रानफुलांना बहर आला आहे.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. बालकवींच्या ती फुलराणी कवितेतील या ओळींची साक्षात अनुभूती सध्या कास पठारावरती येत आहे. इथं एक दोन नव्हे तर हजारो रानफुलांच्या रंगसोहळ्यात आता कास पठार बुडून जाऊ लागलंय. 7 वर्षातून एकदा फुलणाऱ्या टोपली कारवीच्या जांभळ्या फुलांनी निसर्ग सौंदर्यात आणखी भर घातली आहे. कास पठार हे वर्ल्ड हेरिटेज समितीनं जुलै 2012 मध्ये मान्य केलेल्या पश्चिम घाटातील 39 ठिकाणांपैकी एक.
उलटी टाकलेली हिरवीगार टोपली म्हणजे टोपली कारवी. टोपली कारवीला इंग्रजीमध्ये स्टॉबिलॅन्थस असं म्हटलं जातं.
ते यंदा फुलांचा हंगाम चांगल्या पद्धतीत 70% फुलं आत्तापर्यंत फुललेली आहेत. तेरडा आणि 8 वर्षांनी फुलणारी कारवी ही चांगल्या प्रकारची फुललेली आहेत. स्ट्रॉबिलंतच त्या कारवीला म्हणतात आणि पर्यटकांना चांगलं आकर्षण ठरलेलं आहे. त्या पर्यटकांसाठी ऑनलाईन 3000 पर्यटकांनीच यावं आणि त्यांचं शुल्क आकारावं. दर 3 तासाला 750 पर्यटक, परंतु त्या पद्धतीने उपाययोजना चालू ठेवलेल्या आहेत.
गेन, तेरडा, सीतेची आसव ही फुलं बहुतांश ठिकाणी चांगल्या प्रकारे फुललेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलं बहुतांश ठिकाणी आली असून अद्यापही विविध रंगी फुलांचे गालिचे पाहायला अजून 8 दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. यासाठी सध्या पठारावर असलेलं वातावरण कायम राहणं आवश्यक आहे. सध्या या अनोख्या फुलांना पाहण्यासाठी दररोज देशभरातून हजारो पर्यटक गर्दी करतायत. कास पठारावर अबोलिमा, कापरू, निलिमा, गेन, भारंगी, सोनकी, चवर, दीपकांडी, टूथब्रश या वनस्पतींची फुलं बहुतांश ठिकाणी दिसून येत आहेत.
ह्या वर्षी आम्ही पर्यटकांची संख्या मर्यादित ठेवण्याचा निर्णय सर्वमताने घेतला आणि त्याकरिता प्रवेश शुल्क सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी 100 रुपये आणि इतर दिवशी 50 रुपये असं प्रवेश शुल्क केल्यामुळे आपोआपच पर्यटकांची संख्या नियंत्रित ठेवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. पर्यटकांची संख्या शक्यतो एका दिवसामध्ये 3000च्या वरती जाऊ नये असं आमचं इंटेन्शन आहे आणि त्याला आत्तापर्यंत तरी आम्ही त्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहे.
कास पठारावर तुरळक ठिकाणी सीतेची आसव आली असून गेंद सोबत या फुलांना पाहणं ही पर्यावरण प्रेमींसाठी पर्वणी. सह्याद्री पठारावरच्या गवतामध्ये दडून बसलेली ही वनस्पती गवताबरोबर वाढते. अचानक फुलं दिसू लागतात. निळसर रंगाचं फूल, त्यावर पांढऱ्या रंगाचा ठिपका असतो. ही वनस्पती फुलांच्या सुवासानं कीटकांना आकर्षित करते. कास पठारावरील फुलांचा आविष्कार 2 महिने पाहायला मिळणार आहे. देशभरातून सुमारे 2 लाख पर्यटक इथं भेट देतील असा अंदाज आहे. निसर्गाची ही अद्भुत किमया जपण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे.
उस्मानाबादमधल्या तुळजापूर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं केंद्रीय युवक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना नवी उमेद मिळावी या उद्देशानं अंकुर किरण आशेचा वेध आकाशाचा ही संकल्पना घेऊन साजरा होत असलेला हा महोत्सव 3 दिवस चालणार आहे. काल सकाळी शोभायात्रा काढून या महोत्सवाला सुरुवात झाली. मराठवाड्यातल्या 223 महाविद्यालयातले 2300 विद्यार्थी या महोत्सवात सहभागी झाले आहेत. बीड जिल्ह्यात आंबेजोगाई इथल्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या भगवानराव लोमटे स्मृती राज्य पुरस्कारानं काल ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे यांना गौरवण्यात आलं. ग्रामीण कथाकार भास्कर चंदनशिव यांच्या हस्ते फुटाणे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जात आणि धर्म हे महत्वाचे प्रश्न नाहीत, विज्ञान आणि धर्म यांची सांगड घालायला हवी असं मत रामदास फुटाणे यांनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर व्यक्त केलं. तरुणांनी वयाच्या 25शीपर्यंत कोणत्याही पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊ नये, तर आपलं करिअर निश्चित करावं असं आवाहन फुटाणे यांनी व्यक्त केलं.
व्यापार उद्योगात ही मुलं काय येत नाहीत? नुसतंच राजकारण करून या मुलांचं काही कल्याण होणार नाही. व्यापारात उद्योगात यांनी आलं पाहिजे. आपापला व्यवसाय त्याच्या आवडी निवडीनुसार त्यांनी शोधला पाहिजे आणि ग्रामीण भागाचं अर्थकारण बदललं पाहिजे.
कुस्तीपटू नरसिंग यादव याचा कथित सहभाग असलेल्या उत्तेजक द्रव्य सेवन प्रकरणाची अधिकृत चौकशी सीबीआय लवकरच सुरू करणार आहे. या प्रकरणात भारतीय कुस्ती महासंघाकडून करण्यात आलेली तक्रार आणि पंतप्रधान कार्यालयाकडून पाठवण्यात आलेली माहिती यांची तपासणी सुरू केली असल्याचं सीबीआयच्या सूत्रांनी सांगितलं. या प्रकरणात नरसिंग यादववर 4 वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. रिओ ऑलिम्पिकपूर्वी नाडा अर्थात राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्थेनं केलेल्या चाचणीमध्ये यादव दोषी आढळला होता. या प्रकरणात आपल्याला गवण्यात आल्याचा दावा नरसिंगनं केल्यावर त्याची बाजू ऐकून त्याला नाडा आणि जागतिक उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्था दोषमुक्त केलं होतं. मात्र आंतरराष्ट्रीय लवादानं त्याला दोषमुक्त ठरवायला नकार देत त्याच्यावर 4 वर्षांची बंदी घातली. हवामान. येत्या 24 तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उरी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास संस्थेकडून सुरू. हल्ल्यात पहिल्यांदा शीघ्र ज्वालाग्राही स्फोटकांचा वापर झाल्याचा अंदाज. उरी दहशतवादी हल्ल्याबाबत कठोर पावलं उचलण्याची संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाकडे भारताची मागणी. पाकिस्तानची दुटप्पी भूमिकेचा घेतला समाचार. उरी हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल. प्रत्युत्तर देण्याची वेळ आणि ठिकाण भारतीय लष्कर ठरवेल, लष्कराचा इशारा. हुतात्मा संदीप ठोक आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. नाशिक तसंच साताऱ्यात साश्रू नयनांनी निरोप. आणि कुस्तीपटू नरसिंग यादव याच्या उत्तेजक द्रव्य चाचणी प्रकरणाची चौकशी सीबीआय करणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.